आमच्या घरात पण पाणी घुसलं, आम्ही तीन तास पाणी उपसलं. राजू नवघऱ्यानं माणसं पाठवली, पण तरी पण आम्हाला काहीच येऊ श आलं नाही. ते म्हणले आम्हाला, म्हणले माल येऊ शकते, पैसे येऊ शकतात, कागदपत्र द्या तुम्ही काही.
वसमत शहरामध्ये ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे महिलांनी थेट आमदाराच्या घरासमोरच आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मागील सहा महिन्यापूर्वी वसमत शहरातील कवठा रोड परिसरामध्ये पावसाचे पाणी घरामध्ये शिरून अनेक नागरिकांचे संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले होते. परंतु सदर नुकसानधारकांना अजूनपर्यंत अर्थसहाय्य मिळत नसल्यामुळे महिलांनी वसमत तहसीलमध्ये प्रस्ताव सादर करण्याकामी गेले असता वसमतचे तहसीलदार यांनी प्रस्ताव सादर करून घेण्यासाठी नकार दिला. त्यावेळी महिलांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या दरम्यान आमदार नवघरे यांनीही अर्थसहाय्य देण्यासाठी आश्वासित केले होते, परंतु त्यांनी सुद्धा अजूनपर्यंत मदत मिळवून देण्यासाठी सहकार्य केले नसल्याचा आरोप संतप्त महिलांनी केला. काय म्हणाल्या महिला, पाहूया या ग्राफिक्सच्या माध्यमातून.
आमच्या घरात पण पाणी घुसलं, आम्ही तीन तास पाणी उपसलं. राजू नवघऱ्यानं माणसं पाठवली, पण तरी पण आम्हाला काहीच येऊ श आलं नाही. ते म्हणले आम्हाला, म्हणले माल येऊ शकते, पैसे येऊ शकतात, कागदपत्र द्या तुम्ही. काहीच दे आम्ही दिले तरी काहीच पण नाही आलं. आणि घर पण आमचे, आम्ही तीन तास आमची मुलगी डिलिव्हरीला आली ती तर छो छोटं लेकरू घेऊन बसलो तरी पण आम्हाला काहीच येऊ शकलं नाही. म्हणून प म्हणून पण तरी पण आम्ही तिथं अर्ज देऊन पण इथं दिले तरी मॅडम काय आमचं मान्यता करच ना
तुमच्या गल्लीमध्ये काही लोकांना पैसे भेटले
नाही भेटले आमच्या गल्ली, म्हणून तर आम्ही आलो, पैसे नाही भेटले म्हणून. माल पण नाही, आम्ही लोकांच्या इथून आण भाकरी आणून खाल्ल्या.
कोण कोण
पीठ भिजलं सगळे, गहू ज्वारी नंतर नाश झाला अन्नधान्य.
ते आलते राजू नवघरेचे.
त्यानं पाठवली होती, त्याच्या घरी गेलतो आम्ही ना राजू नवघरेच्या घरी. पाणी गेल्याच्या नंतर त्यानं मग आम्हाला सर्वे करायला माणसं पाठवले, मात्र ते माणसं म्हणले तुमचा सर्वे करायला उद्या माणसं येतील, तर ते आलेच नाही.
तर सर्वे
तर ते दिलीप भोसले साहेब आहेत ना, त्यानं आमचे कागदपत्र नेले तर येऊन सनी. हां ग या गोष्टीला
किती दिवस झाले या गोष्टीला?
झाली की दोन दिवसाला.
आणि त्याच्यानंतर आता हे कोणाला यायले म्हणाले, कोणाला नाही म्हणाले, म्हणून आम्ही चौकशी केली, आमच्या खात्यात काही आलं नाही. त्याच्यानंतर आम्ही हे इथं आलो.
काही लोक म्हणले आम्हाला पैसे भेटले,
आता प्रतीक्षित आहात, मदत मिळाली नाही?
मग नाही मिळाली, हां, काहीच नाही मिळाली मदत.
आणि इथं आलो तर मॅडम
साहेबांना सांगलं
आता तहसीलदार तहसीलदार मॅडम पशी गेलो, त्याच्यानंतर ते मॅडम म्हणतात की आम्ही तुमचे कागदपत्र घेऊ शकत नाही. कशासाठी घेऊ शकत नाहीत? आमच्या घरात पाणी घुसून जर पाणी जर घेत नसाल तुम्ही तर ही चूक आहे की नाही त्यांची? हां, त्यांच्या चुकीमुळे आम्हाला किती दंड भरावा लागते. आमच्या भीती पडल्या, आम्हाला जागा नाही बसायला. आमचे लेकरं बाळं लहान असता आम्ही घेऊन इकडं तिकडं चार दिवस राहिलो, आम्हाला परगावून भाकरी आल्या खायला. तरी जर ही मॅडम घेत नसतील, खऱ्या माणसाचे जर घेत नसतील आणि खोट्या माणसाचे जर घेत असतील तर हे चुकीचं आहे की नाही त्याचं?
चांगल्या बिल्डिंगवाल्याला पैसे दिले
हा? मोठ्या मोठ्या लोकांचे घेतले आणि असे गरीब जे राहिले त्यांचे नाही घेतले, मग कसं बनल हे? हा, त्याच्यासाठी हे चुकीचंच मामला आहे. त्याला सरळ सांगा तुम्ही काय म्हणायचं ते. हा, नाहीतर आम्ही राजू नवघरेच्या घरी उद्याच्याला सकाळी जाऊन बसतो.
द्या, देऊ वाटलं द्या,
हा, त्याला सांगा, त्या मॅडमला म्हणा घ्यायचे असले तर घ्या, आमचं काय आहे मान्यता करा. आणि आमच्या घरात पाणी जाऊन जर आम्हाला भेटत नसतील तर आम्ही आम्ही तिथं बसतो जाऊन
उपोषणाला बसतो जाऊन.
अर्ध्या अर्ध्या लोकांना जर देशाल तर पुरी चौकशी करा.
कोणतं करायचं?
वगैरे घ्या.
हा, तिथं तिथंच करतो आता. हा, कारण की आमचं कोणतंच नाही, आम्हाला भेटून जर नाही आमचं खरं असता भेटन आणि खोट्याला भेटलं, ज्याच्या बिल्डिंग होता त्याला पैसे भेटले आणि आमचे मातीचे घर असता भेटलं.
खोट्याला भेटून गेलं.
सर्वे करा तर दोन दोन मजल्यावाल्याचे करा, आम्हाला कसं करायला तुम्ही?
आणि तुम्ही कसे केले मग? ज्याच्या बिल्डिंग आहेत ना त्याचे सर्वे तुम्ही केले, त्याच्या घरी तुम्ही सर्वे करायला गेले, काय तुमचं ते काय करायचं ते केलं आणि आमचे जे पडलं त्याच्या घरी गेले ना. हा? हे चुकीचं आहे की नाही? सकाळपासून आता इथं येऊन बसलो आम्ही, आमचे लेकरं बाळं आम्ही कामं बुडून, कारण की काय म्हणले सोमवार दिवस आहे, मंगळवार दिवस आहे, कामं सोडून सगळे आम्ही इथं आलो. आता काय करायचं सांगा आता.
मेरा नाम रिजवाना है. हमारे घर में पानी आया, हमारे मोहल्ले में सबको मिले पैसे. हमारा चक्कर है, हमारे खाते तो हमारे खाते में नहीं आए. अब हम इसके पास उसके पास जा रहे हैं, तहसील में आ रहे, आए नहीं हमारे.
क्या बोले तहसील वाले?
तहसील वाले बड़े तुम्हारा नाम रहा तो लेंगे, नहीं नहीं रहा तो नहीं लेंगे, ऐसा बोले ना उन्होंने.
अभी फिलहाल जो अर्ज दिया था, ये जो
ये नहीं नहीं बोले ना, नहीं लेते बोले ना, नहीं लेते बोले ना, नहीं बोले ना, नहीं लेते बोले.
क्या बोले? नहीं.
हाँ, तो इसलिए चौकसी करने के वास्ते हम यहाँ पे आए तो यहाँ कोई चीज़ बोल रहे नहीं ले रहे. हमारे मोहल्ले में आए ना सबको पैसे, हाँ, हमारा कुछ नहीं आया.
तुम्हारे घर में पानी घुस गया?
घुस रहा था बोल के तो आए ना, तो चुपका चुपी कोई बस आई नहीं. बिल्डिंग वालों को पानी आ रहा, हमारे को नहीं आ रहा. अच्छे अच्छे लोग मिले ना सामने सब लोगों को मिले, तो इसमें मदीना चौक में सबको
किसको मिले? सबको बोले तो जिसके घर में पानी गया दूसरे को मिले
हाँ तो उनको मिले, नहीं, जिसका घर में गया उनको मिले ना, जिन्हें जिन्हें आज डाले थे उसको मिले ना सबको.
तो तुम्हारे घर में गया था कि नहीं?
हाँ गया था, हमारे हमारे चार आठ जनों को नहीं मिले.
तुम्हारे को क्यों नहीं मिले?
नहीं नहीं मिले, हमारा नाम खाते में आया नहीं.
अभी क्या बोल रहे हो?
अभी क्या बोलेंगे अब तहसील वाले बोल रहे, अब देखेंगे बोल रहे, अब बोलेंगे.
तहसील वाले?
आम्ही दोन दिवस झाले होमगार्ड कॉलनीतून यायलो, तरी पण आम्हाला कोणी मान्य करणं. आम्हाला दोन दोन तीन तीन दिवस आम्हाला जेवायला करायला भेटलं नाही. आम्ही नुसते पोहे भिजवून लेकरायला खायला दिलेले आहेत. सरनं तीन चार सर आलते, त्याच्या संग कॅतमार डॉक्टर पण आले होते, तर त्यानं पण आमचे तपासणी घराची करून गेले होते, सर्वे केलं.
काही रुपया भेटला?
पाणी गेलं घरात.
घरात शिरलं होतं धान्य, आमचं पीठ, मीठ, मिरचू सगळं असं सगळं हे झालं होतं सर. आम्ही पलंगावर बसलो होतो आमचे लेकर बाळा घेऊन.
सगळे साहेब लोक येऊन आमचे फोटो काढले, घरामध्ये येऊन बघितलं त्यानं. आणि त्याला आम्ही आता जर बोलायला गेलो तर ते म्हणे तुम्ही खोटं बोलायले, तुमच्या घरातल्या लोकांना बाजूच्या लोकांना सगळ्याला भेटले तर तुम्ही भेटून पण पुन्हा आणखीन तहसीलदारापाशी यायले म्हणता तुमचं मग आता आम्ही तुमचं काहीही घेत नाही म्हणायचं. मग आता आम्ही काय करावं ते आम्हाला सांगा सर. त्यानं आपल्या घरी येऊन चौकशी करावं, आता पण बघावं आपले घर कसे आहात कसे नाही तर त्याला कळत. असं सांगले आणि त्याला खरोखर वाटणं झालं, त्याला त्याला वाटायला खोटं बोलून या पैसे घ्यायले तर आम्ही पैशासाठी सर येईना आमच्या घरी वाटलं तर येऊन बघा तुम्ही कशी आमची परिस्थिती आहे कशी नाही, आम्ही त्याच्यानुसार इकडे आलेलो आहोत. असं नाही की आम्हाला पैसे ते आगावीचे पाहिजे तर काही आम्हाला काही तसं नको, जे आमचं मान्य आहे तेच आम्हाला मान्य करा तर करू नका, येऊन बघा आमच्या घराकडे.
एका घरातलं एकच कागद भेटेल आमच्या सर्व लोकांचे भेटणार नाही.
आमच्या इटीला पाणी घुसलं, इटीचंच घर आहे, आता इटीला असं पाणी घुसलेलं आहे. आमचं पत्राचं घर आहे आणि इटी हाता आणि इटीतून पाणी घुसलंय मागून सनी.
त्यातमार सर दुसरे एक सर
तिथं काय मदत भेटली का कोणाला?
नाही नाही आम्हाला काहीच नाही भेटलं.
आमच्या गलीच्या समजा बाजूतून थोडं सर दोन तीन किलो आहे ना आज पलीकडून गलीतून त्या तिकून त्याला भेटले सर, मात्र आम्हाला भेटले नाही. नालंदा नगर होमगार्ड नगर
दोनच लोकाला भेटले, होमगार्ड
हा.
दोन हां हां बाकी कोणालाही भेटले नाहीत.
कॉलनीत दोनच लोकाला भेटले.
आम्ही काय करावं ते आम्हाला सांगावं.
हम घर में हमारे पानी घुसा, मुर्गियाँ बकरियाँ, हमारा अनाज गिनाज सब, हमारा उपवास था उस दिन, हमारा उपवास भी नहीं रहा हम लोगों ने, हम दूध पे उपवास रहे और हम हमारे घर घर तक आए नहीं, मस्जिद के तक आए हमारे छोटे तालाब पे और उधर उधर चले गए, हमारे घर पे आए भी नहीं देखने के वास्ते। हमारा पूरा नुकसान होगा, हम बहुत परेशान थे। हम आते थे ये करने के वास्ते तो लोग चले गए उधर का उधर देख के। हमने बोले इधर चलो सर, असगर पटेल को बोले तो उन्होंने बोले हाँ आते भाभी तुम जाओ बोले, आए भी नहीं।
अभी क्या बोल रहे तहसीलदार?
मनीषा आता मॅडम कोण या इकडे मध्ये
अभी तहसीलदार तहसीलदार मॅडम
कॉलनीत पाणी घुसलं होतं सर, घरायनं आमच्या हां समतानगर प पाणी घुसलं होतं आमच्या घरानं, सगळा माल भिजला आमच्या घरामध्ये.
कोणती कोणती?
आम्ही लेकरं बाळं घेऊन बाजूवर रात्र काढली. हां, रात्र काढली. आमची घरं बघायला आले होते सर. घराची तपासणी आमच्या घराने येऊन फोटो काढल्या. हां, घराने येऊन फोटो काढल्या सरांना आणि बघितलं आमचं धान्य ते.
आता फोटो काढून पण त्याला खरोखर वाटणं गेलं म्हणता मग काय करा असं सांगा ना जरा बोला खरं.
थांबा बाई. हम्म, हम्म,
मग आम्ही इथं आलो तहसीलला.
हम्म,
तहसीलला आल्यावर बी आमचं कोणी मान्य करीत नाही. आम्ही बोलायलो तर आम्ही दहा वाजल्यापासून सकाळी आज बसलेली तिथं, तरी पण आमचं कोणीच मान्य
हम्म, हम्म.
दोन तीन दिवस झाले सारख्या चक्रा मारायला आम्हाला येणं जाणं करत राहावं लागायला.
करणार आलं. दोन तीन दिवस झाला आमच्या सारख्या चकरा मारायलो.
आमचं घर लांब आहेत सर, लेकर बाळ सोडून आम्हाला याय जमणार झालं काय नाही.